36 जिल्हे, 36 बातम्या. न्यूज G9 Maharashtra. उत्तर तुमच्या प्रश्नांचे.
श्रीरामचंद्रजी निर्मळ प्रायमरी आणि प्रेमकिशोर हायस्कूल वलगाव या शाळेमध्ये ग्रंथदिंडी आणि ग्रंथदर्शन खूप उत्साहात पार पडले. या कार्यक्रमाचे अध्यक्ष श्रीमती मनीषा सतीश निर्मळ, मुख्याध्यापिका, उद्घाटक मान्य श्री धनंजय वानखडे, गटशिक्षणाधिकारी पंचायत समिती, अतिथी अजित पवार, तसेच केंद्रप्रमुख कामोजा केंद्र श्री मनोज निर्मळ, सचिव मानकर, संचालक उपस्थित होते. यावेळी पंचायत समिती अमरावतीमधून वैशाली वहाडे मॅडम आणि अलका लुगे मॅडम उपस्थित होत्या आणि कांबूच्या केंद्रातील सर्व व्यवस्थापनाच्या शाळेतील मुख्याध्यापक व शिक्षक उपस्थित होते. श्रीरामचंद्रजी निर्मळ शाळेचे सर्व शिक्षकांनी व विद्यार्थ्यांनी अतिशय नियोजनबद्ध कार्यक्रम पार पाडले. न्यूज G9 महाराष्ट्रासाठी अहमद अली, अमरावती.